आचार्य गणेश रामचंद्र देशपांडे. उद्या दिनांक सात सप्टेंबर रोजी खग्रास चंद्रग्रहण होऊ पाहते आणि या ग्रहणाचा जो कालावधी आहे तर तो संध्याकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंतचा कालावधी या ग्रहणाचा कालावधी आहे. या ग्रहणाचे जे वेध आहेत तर ते दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि ते जे आहेत ते रात्री मोक्षानंतर संपतील. त्याचबरोबर जे वृद्ध आहेत किंवा जे आजारी व्यक्ती आहेत यांच्यासाठी जो कालावधी आहे, वेध कालावधी आहे, तर तो साधारणतः पाच वाजून दहा मिनिटापासून सुरू होईल आणि तो मोक्षानंतर संपेल. उद्याचं जे ग्रहण आहे तर ते खग्रास चंद्रग्रहण आहे. खग्रास चंद्रग्रहणामध्ये चंद्राची कोणतीही बाजू दिसत नाही आपल्याला. चंद्र पूर्णपणे झाकला जातो, पृथ्वीच्या सावलीमध्ये झाकला जातो. ग्रहण, चंद्रग्रहण म्हटलं की सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि म्हणून पृथ्वी पृथ्वीच्या सावलीने चंद्र झाकला जातो आणि म्हणून याला चंद्रग्रहण असं म्हणतात. आणि तो पूर्णतः झाकला जात असेल तर त्याला खग्रास चंद्रग्रहण असं म्हणतात. या कालावधीमध्ये चंद्राची जी कला आहे तर ती थोडीशी लालसर आपल्याला दिसू शकते. आता प्रत्येक वेळेला पौर्णिमेच्या वेळेला ही स्थिती येत नाही. चंद्र, पृथ्वी आणि सूर्य हे एका रेषेमध्ये येत नाहीत आणि त्यामुळं प्रत्येक पौर्णिमेला चंद्रग्रहण होईल असं नाही. या वर्षातील हे शेवटचं चंद्रग्रहण आहे आणि हे जे चंद्रग्रहण आहे तर ते पृथ्वी, चंद्र जो आहे तर त्याला चंद्राला स्वतःची अशा प्रकारची कुठली ऊर्जा किंवा स्वतःचा प्रकाश नाही, तो परप्रकाशी आहे. तो सूर्यापासून प्रकाश घेतो आणि त्याचा प्रकाश आपल्या पृथ्वीवर येऊ पाहतो आणि त्यामुळं आपण चंद्राला संध्याकाळच्या वेळेला चंद्राची जी कला आहे किंवा चंद्र जो आहे तर तो प्रकाशमान आपण संध्याकाळच्या वेळेला पाहू शकतो. पण या कालावधीमध्ये, या ग्रहण कालावधीमध्ये चंद्र हा पृथ्वीच्या सावलीमध्ये झाकला जात असल्यामुळे सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एकाच रेषेत येत असल्यामुळं खग्रास चंद्रग्रहणाच्या वेळेला आणि पूर्णपणे या सावलीमध्ये चंद्र झाकला जात असल्यामुळे या कालावधीमध्ये ग्रहण लागलं असं आपण त्याला संबोधतो. हे जे चंद्रग्रहण आहे तर ते भारतामध्ये सर्वत्रतः आपल्याला पाहता येणार आहे आणि युरोपातले जे देश आहेत किंवा युरोपातल्या देशाच्या ज्या राजधान्या आहेत, बर्लिन असेल, लंडन असेल, या देशांच्या या राजधान्यामध्ये ग्रस्तोदित जे ग्रस्त झाल्या झाल्या चंद्रग्रहण लागल्यानंतर काही कालावधीपर्यंत ते दिसू शकणार आहे आणि त्यामुळं या कालावधीत भारतामध्ये मात्र पूर्णतः चंद्रग्रहण असल्यामुळं आणि उद्याचा उद्याचं जे चंद्रग्रहण आहे तर ते पंचांगातील मान्यतेनुसार पंचक लागणार आहे. त्यामुळं विशेषतः वृश्चिक, मकर, कुंभ आणि मीन राशींना थोडंसं त्रासदायक आहे आणि या राशीच्या लोकांनी थोडीशी जास्तची काळजी या कालावधीत घेणं आवश्यक आहे. या ग्रहण कालावधीमध्ये भोजन, निद्रा या गोष्टी शक्यतो टाळाव्यात आणि या ज्या वेळेला ग्रहण लागेल तर या ग्रहणाच्या कालावधीमध्ये पूजा किंवा जप करावा, जेणेकरून आपल्याला त्याचं फलप्राप्ती होऊ शकेल.